तर आता ओपन करून बघतोय काय नक्की गिफ्ट दिलेलं आहे. तर हा या साईडने ओपन करा, बघूया नक्की काय आहे याच्यामध्ये. इकडे बघतोय ग्रेव्ही आपली मस्त बनवून रेडी झालेली आहे. आता सर्व वाल आपण घालून घेतो याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज ना आपल्याला एक स्पेशल गिफ्ट मिळालेला आहे. तर आज तो आपण ओपन करून बघणार आहोत की नक्की काय आपल्याला मिळालेलं आहे. तर ऍक्च्युली आमच्या इथे जे आमदार आहेत ना ते दरवर्षी काही ना काही सर्वांना गिफ्ट देत असतात आणि ह्या वर्षी पण आपल्याला एक स्पेशल गिफ्ट मिळालेला आहे. तर मंडळी इकडे बघताय, हा आम्हाला खास करून स्पेशल गिफ्ट दिलेला आहे. तर आता ना आपण ओपन करून बघणार आहोत त्याच्यामध्ये नक्की काय दिलेलं आहे. आणि दरवर्षी काही ना काही म्हणजे आमच्या एरियामधले जे आमदार आहेत ते देत असतात ना. मागच्या वर्षी काय दिला होता?
हो, दरवर्षी काय ना काय देतच असतात.
हम्म मागच्या वर्षी काय दिला होता?
चांगल्या भेटवस्तू देतात. मागच्या वर्षी अ, साड्या दिलेल्या.
साड्या दिल्या होत्या ना.
हा.
तर असं काही ना काही गिफ्ट देतात. तर एक कार्ड दिलेला असतो, तो आपल्याला तिथे जाऊन दाखवायचा असतो. पण ह्या टायमाला कसं आम्हाला टाइमच नाही मिळाला ना आई.
हो, ते स्वतः घेऊन आले तर.
हा म्हणजे मग डायरेक्ट घरी आम्हाला जायला मिळालं ना, तर त्यांचे सर्व माणसं आलेले कोणतरी, तर त्यांनी ही भेटवस्तू आम्हाला म्हणजे दिलेली आहे. म्हणजे जे ज्यांना ज्यांना नाही यायला भेटलं त्यांच्या त्यांच्या घरी आणून दिलंय.
हा, ते काल त्यांना माहिती होतं ना, त्यांनी नावं घेतलेली ती.
हम्म
मग त्यांनी घरपोच केला.
तर आता ओपन करून बघतोय काय नक्की गिफ्ट दिलेलं आहे. तर हा या साईडने ओपन करा, बघूया नक्की काय आहे याच्यामध्ये. चला फायनली ओपन केलेलं आहे.
भरपूर भांडे आहेत.
काय काय आहे भांडी?
भरपूर आहेत पण.
भांडी आहेत
हो.
हो.
पॅन, कढई.
हम्म तीन चार गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पूर्ण पॅक केलेलं आहे. ओपन कराय पूर्ण
पॅन आहे, कढई आहे.
कशा प्रकारे आहे ते. ही मला वाटतं वरती एक कढई आहे ना.
हा काय, मस्त आहे कढई अशी.
हम्म ही कढई आहे.
भाजी बिजी बनवाय बरी आहे म्हणजे.
ओपन कर पूर्ण, बघू कशा प्रकारे आतमधून आहे. साईडने काढ.
हा.
हम्म हे बघा मस्त ना, एकदम रेड ब्राऊन कलर मध्ये कढई दिलेली आहे. भारी आहे. आणि वरती हा झाकण आहे ना,
हा हा झाकण आहे.
हा झाकण आहे. ह्याच्यावरती म्हणजे स्क्रू वगैरे लावायचे ते बघा. याचे ना स्क्रू वगैरे लावले की ते मस्त असं झाकण आपल्याला यूज करता येईल. हे बघा ही कढई आहे पूर्ण अशा प्रकारे. ही बाजूला ठेवूया आपण. अजून काय बघूया, अजून काय आहे?
एक छोटा पॅन पण आणि एक मोठा पॅन पण.
अच्छा पॅन आहे काय?
हम्म. भुर्जी वगैरे बनवाय बरी आहे ना.
हम्म हा पॅन आहे, छोट्या साईजचा आहे एक पॅन. आणि हा बघ इथे पण हे सर्व हँडल दिलेले आहे ते फिट करण्यासाठी. आणि हा दाखव.
हा मोठा पॅन आहे म्हणजे ह्याच्यात ना आपण मच्छी वगैरे फ्राय करू शकता.
हम्म हो हे घावणे वगैरे पण ह्याच्यात मस्त होतील ना.
हा, घावणे पण होतात.
घावणे पण बनवू शकता, पण आमच्याकडे कशी कावीळ आहे तर आम्ही कावीळमध्येच बनवतो. किंवा डोसा पण ह्याच्यामध्ये छान होईल ना
डोश्याचा नाही आहे हा, मच्छी फ्राय करायचा आहे.
मग. अच्छा आणि अजून पण हा अजून पण बॉक्समध्ये ना
आणि हे घासायला पण दिलं नाही पिशवीने. हे कसं लाकडानीच हा यूज करायचा.
हम्म हे घासण्यासाठी एक काते दिले आणि ही पली टाईप आहे, लाकडाची पली अशी बनवलेली आहे, म्हणजे काय पण असे मिक्स वगैरे करायला बरं होईल.
म्हणजे हे कसं म्हणजे कसं निघत नाही कोटिंग.
हम्म इव्हन छान आहे बघा, मागून पण बघितलं ना मस्त आहे.
तीन तीन भांडी भेटल्यात.
तीन भांडी दिली ना, मागच्या वर्षी साड्या दिल्या होत्या, आमच्या आम्हाला वाटलं की ह्या वर्षी पण साड्या देतील, मग बोललं की जाऊया की नाही जाऊया, काय करूया.
हो, आमच्या इथे ना ब भेट वस्तू ना चांगल्या चांगल्या देतात म्हणजे.
हा काय नाही काय, तर ह्या टायमाला नाही गेलो तर डायरेक्ट घरीच त्याने आणून दिला. पण छान आहे, कढई पण मस्त आहे बघा ना, कशी भारी आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी काय पण बनवायला बऱ्या आहेत ना,
हा, भाजी आपली कुठे बाहेर बिर न्यायला बरी आहे.
म्हणजे हा म्हणजे दोघांनाच घरी बनवायचं असेल तर आरामात बनवू शकतो याच्यामध्ये, म्हणजे घासायचं पण टेन्शन नाही, झटपट घासू शकतो.
हा हो, बाहेर रानात पण भाज्या बनवायला नेऊ शकतो.
हा काम करूया, गावाला नेऊया काय?
गावाला नेऊया आपण.
हा गावाला ऍक्च्युली आम्ही कसे रानात वगैरे गेलो ना तर काय ना काय बनवायला म्हणजे असं तिथे बरा पडतो जेवण. आणि ही कसे लाईट वेट वगैरे आहेत, न्यायला पण बरे ना ही, छोटे मोठे, आणि कॅरी पण लगेच करू शकता, जास्त मोठी पण भांडी नाहीत.
हम्म.
हे पण भारी आहे, गावाला बरे होतील.
ह्याच्यात बघायला पाहिजे ना मच्छी फ्राय करून.
हम्म मच्छी वगैरे फ्राय करण्यासाठी छान आहे, बरं आहे.
हा,
ती भांडी वापरामध्ये आता छान होतील, म्हणजे गावालाच घेऊन जाऊया, म्हणजे कशी रानात वगैरे गेला ना बरं पडेल आपल्याला.
गावालाच न्यायचं.
बघा या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. ही एक पली याच्यामध्ये होते. यावर्षी छान दिले ना हे मग गिफ्ट, बरं झालं, चांगली गिफ्ट भेटली.
हो, महिला खुश होतात अशी भांडी वगैरे भेटली ना की खुश.
हा कामाच्या वस्तू.
काय आम्हाला कशा भांडी म्हणजे आवडत आहे ना, भांडी न साड्या.
हो हा साड्या साड्या भेटल्या तर अजून खुश ना.
<laughs> हो, साड्या न भांडी ही म्हणजे आमची आवडती वस्तू.
हम्म चला आता असेच ठेवून देतो मी डायरेक्ट, आपण आता गावाला जाऊ ना तेव्हा घेऊन जाऊया ना आई, गणपतीला आता जाणार आहोत तर.
हो,
तर मंडळी आता ना इकडे आई जेवणाची तयारी करते. आई मग आज काय भाजी बनवते?
आज भाजी वालाची भाजी बनवते.
वालाची भाजी असणार आहे ना. तर मंडळी इकडे ना सर्व आपण सामग्री घेतलेली आहे भाजीसाठी, आपल्याला ही सर्व सामग्री लागणार आहे. इकडे काय काय घेतलंय तू?
एक बटाटा घेतलेला आहे, एक वांगा घेतलेला आहे, पडवलाचा एक तुकडा, भोपळा घेतलाय थोडा, असं सर्व मिक्स घेतलंय.
हम्म हम्म अच्छा हा आणि वाल सुद्धा आपण सोलून घातलेले आहेत, सर्व त्याच्यामध्येच मिक्स केलाय, डायरेक्ट आपल्याला घालायचे आहे.
हे वाल आहे सोललेले,
आणि इकडे पण सर्व ही सामग्री लागणार आहे. याच्यामध्ये काय काय आहे?
लसूण घेतले आहे, टमाटर एक घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे.
हम्म सर्व गोष्टी कटिंग करून घेतलेल्या आहेत, ह्या आपल्याला फोडणीसाठी लागणार आहेत ना.
हा,
तर इकडे ना आता आपण फोडणी द्यायला घेतोय. कढईमध्ये तेल घालून सर्वात पहिले तर एक चमच राई घालून घेतोय, एक चमच जिरा घालतोय,
लसूण, कढीपत्ता,
इकडे कढीपत्ता घातलेला आहे आणि हा शेवटी कांदा घालायचा आहे.
कांदा.
व्यवस्थित सर्व गोष्टी परतवून घेतोय. इकडे कांदा लसूण कढीपत्ता मस्त परतवून झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेतले. इकडे सर्व गोष्टी मस्त परतवून झालेल्या आहे. त्याच्यामध्ये ना आपण हा घरगुती मसाला घालून घेतोय. एक चमच हळद, इकडे एक चमच गरम मसाला घालून घेतोय. इकडे ना हा आपण वाटप केलेला मसाला आहे, कांदा खोबऱ्याचा भाजून वाटप सर्व रेडी केलेला आहे, तो घालून घेतलाय. इकडे ना थोडासा आपण पाणी घालून घेतोय. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इकडे बघताय ग्रेव्ही आपली मस्त बनवून रेडी झालेली आहे. आता सर्व वाल आपण घालून घेतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ना आपण भोपळा, त्याच्यानंतरला पडवल, बटाटे सर्व गोष्टी घातलेल्या आहेत. वांगा सुद्धा आहे. आता खास करून ना याच्यामध्ये भोपळा पडवल घातला ना एकदम भाजी छान होते, एकदम घटमटीत बनते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता कसं पावसाळ्याचं पडवल वगैरे ना बाजारामध्ये खूप प्रमाणात येतात, तर वालाच्या भाजीमध्ये पडवल घातली तर वालाची भाजी एकदम जबरदस्त. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला ना सुकी बनवायची आहे, तर जास्त करून पाणी कमीच प्रमाणात आपण घातलेलं आहे. इकडे बघता आपल्या भाजीला मस्त कड आलेला आहे. आता वरतून आपण मीठ घालून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आपली वालाची भाजी मस्त बनवून रेडी झालेली आहे. बघताय सुकीच बनवले, म्हणजे मीडियम साईज मध्ये बनवले. आणि आतमधून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बघा, एकदम भारी शिजलंय. याच्यामध्ये सर्व पडवल, वांगी, बटाटे सर्व घातलंय, जबरदस्त झाले. फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आज मस्तपैकी वालाची बेडाची भाजी घेतलेली. इकडे इकडे लोणचा सुद्धा आहे आणि ही इकडे कोशिंबीर बनवली होती तिकडे घेतले, सोबत भाकरी आहे. आज बघताय आपलं मस्तपैकी वालाच्या भाजीचा बेत आहे. चला तर टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आपली वालाची भाजी झालेली आहे. दिसायला एकदम छान दिसते. ही आपली गावची स्पेशल आहे. गावाला मी ज्या पद्धतीने बनवतो अगदी तशाच प्रकारे तुम्हाला पण दाखवलंय कशा प्रकारे बनते ती. जरा डीप करूया भाजी मस्त. चला तर टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेली आहे ती. जबरदस्त आहे, भारी झालंय. पूर्ण ना गावची आठवण आली. गावाला कसं पहिला जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा खास करून शेतामध्ये ही वालाची भाजी तयार होते. एक एक छोट्या छोट्या कळ्या असतात, तर त्या कळ्या घ्यायला आम्ही खास करून सर्व जायचो. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे. आज आपण स्पेशल वालाची भाजी बनवली होती आणि आज ना आपल्याला गिफ्ट सुद्धा मिळाला होता आणि ते तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलं की नक्की त्याच्यामध्ये काय होतं. त्याच्यामध्ये ना सर्व भांडी मिळाली होती, पॅन वगैरे होते, कढई होती. ऍक्च्युली दोन पॅन मिळाले होते आणि दरवर्षी आम्हाला काही ना काही असे गिफ्ट मिळतच असतात. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.